पावसाचं गांभीर्य फार आहे. घरातल्या टेव्या सुद्धा वाहून गेल्या रस्त्यावरती. लोकेशन बघा, गावरची आंबेरी स्टँडचं लोकेशन आहे हे. इकडे स्टँड आहे. बघा पाणी किती आहे. पुलाच्या वरनं सुद्धा घोरागत पाणी जातं एवढाच. मी आलेला आहे लाईव्ह लोकेशन शूट करायला. खालचा वाडा पण भिजून वाहतोय, वरचा वाडा पण भिजून वाहतोय, सगळाच भिजतोय गोरागत. इकडं पण बघा, फ्लडिंग कंडिशन इन आंबेरी. एवढा पाऊस तर कधी लहानपणापासून झाला बी नव्हता असं मला वाटतंय. किती पाऊस आहे बघा गोरागत. Oh my God, oh my God. सगळ्या जलमय आंबेरी झालेलं आहे, जलमय. यामी यामी या भिजून आजचा दिवस आहे पावसात भिजायचं. या बघा पाणी वाहतंय किती बघा. वावरात पाणी, घरात पाणी, दारात पाणी, वाकळात बी पाणी आलेलं आहे आता, वाकळात बी पाणी. यामी यामी. चला आता.